जिंदाबाद, मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. Education society Nehru high school and junior college यांचा प्रशासक आहे कादर हमजा मलबारी आणि कोल्हापूर जिल्हा मुस्लिम शैक्षणिक सामाजिक सलोखा मंचचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने आज 26/11/2025 रोजी हा जो दिवस आहे हा SavidhanDiwas आहे आणि या संविधान दिवसाच्या निमित्तानं आम्ही रॅली काढून आम्ही जनजागरण चालू केलेलं आहे की संविधान जे आहे सगळ्यांच्या मनामध्ये रुजलं पाहिजे. ते झोपडपट्टीपासून ते भिकाऱ्यापासून एक उच्चवर्णीयपर्यंत सगळ्यांनी सगळ्यांच्यासाठी माननीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आणि त्याला सर्वमते दिलेली संमती या नात्यानं या घटनेला फार महत्व आहे. हे जगात कुठेही अशी घटना नाही, अशी घटना भविष्यामध्ये होणार नाही. या घटनेचं जनजागरण करण्यासाठी आज रॅली काढून आम्ही ह्या सरकारला आणि जनतेला आवाहन करू इच्छितो तर संविधानचं पालन सगळ्यांनी तंतोतंत करावं अशी मी सगळ्यांनी प्रार्थना करतो.
किती विद्यार्थ्यांचा सहभाग आहे या आंदोलनात आता?
आमच्या ह्या आंदोलनामध्ये कमीत कमी 250 विद्यार्थी यावेळी उपस्थितीत आहेत. त्या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आत्ता जे 26/11 रोजी जे आपल्या देशावर, आपल्या भारताच्या एक फार मोठ्या आर्थिक स्थितीवर जो भ्याड हल्ला झाला त्याच्यासुद्धा निषेधार्थ तो 2 मिनिटं या मुलांनी त्याचा निषेध करून मौन पाळायचा कार्यक्रम सुद्धा आम्ही इथं ठेवलेला आहे. तिच्यामध्ये करकरे साहेब, कामटे साहेब, उन्नीकृष्णन साहेब ह्या लोकांनी फार मोठी आणि यांच्यावर असलेले पोलीस बावटा यांनी फार मोठी कुर्बानी दिलेली आहे. देशातल्या नागरिकांनी कुर्बानी दिलेली आहे. त्या सर्वांना आम्ही आमच्या समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं आणि आमच्या दी मोहम्मडन एज्युकेशन सोसायटी आणि junior college Nehru high school यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.